प्रेम म्हणजे काय असतं? प्रेम म्हणजे एक गोडसा स्पर्श, न पाहताही जाणवणारी एक उपस्थिती, न बोलताही ऐकू येणाऱ्या भावना. कधी कधी वाटतं तुझं आणि माझं नातं या चंद्रासारखं असावं. तो लांब जरी असला तरी त्याचा प्रकाश माझ्या मनाला झगमगट करून जातो. तशाच तुझ्या आठवणी माझ्या मनात लहरत राहतात, जणू एका सुरेल गाण्याच्या तालासारख्या. कसं सांगू तुला, जेव्हाही तुझं नाव ऐकते ना तेव्हा माझ्या हृदयाची धडधड थोडीशी वाढायला लागते, ओठांवर नकळत हसू येतं आणि माझ्या मनात माझ्या मनात एक वेगळीच मोहक जादू निर्माण होते रे. असं वाटायला लागतं की तू इथेच आहेस माझ्यासमोर, मला पाहतोयस, मला निरखत आहेस. यालाच प्रेम म्हणतात ना. कधी शांत, कधी गुलाबी, कधी गोड, कधी वेडं. पण. <clears throat>